आता 9 सप्टेंबरचा पाऊस जो आहे तो जळगाव, अकोल्याची उत्तर बाजू अशा भागांमध्ये हा पाऊस असणार आहे. जालन्यातही काही ठिकाणी हा पावसाचा जोर दाखवणार आहे, तो म्हणजे अंबड, घनसावंगी, पैठणचा मोजका भाग. हा पाऊस काही सर्वदूर नाही आहे 9 सप्टेंबरचा.
हां. हां.
आणि ह्या 2-3 दिवसामध्ये अशाच पद्धतीनं वातावरण बनणं, गरमीचे लेवल वाढणं, ढगाळ वातावरण बनणं अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर 4-5 दिवसाचा गॅप महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. ती तारीख आहे 14-15ची आणि 15पासून तर 19 तारखेपर्यंत हा गॅप आहे. हा गॅप काही मोठा नाही आहे.
हां. हां.
आणि हा गॅप म्हणजे शेतकऱ्यांचे काही अजून सोयाबीन वगैरे काढायला नाही आलेले, त्यामुळे हा काही एवढा मोठी सुवर्ण संधी नाही आहे. पण काही ठिकाणी पाळ्या वगैरे घालायच्या असतील छोट्या मोठ्या मालांमध्ये तरी संधी मिळू शकते.
हं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपला हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम पूर्णपणे आटपेल त्यानंतर परतीचा पाऊस मान्सून सुरू करणार आहे.
हं.
त्याचा प्रभाव 20-21ला सुरू होतोय आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये विशेष करून विदर्भ आणि खानदेशामध्ये याचा प्रभाव सर्वाधिक अधिक असेल, कारण की तिकडनंच तो परतीचा रिटर्निंग सुरुवात करतोय.
हं. हां.
तर खानदेशापासून तर इकडे नांदेडपर्यंत सर्व जिल्ह्यांना पावसाचा जोर हा अधिक आणि भक्कम परिस्थिती प्रमाणे असणार आहे. आता विशेष म्हणजे नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, जालन्यातही काही असे भाग आहेत त्यांना पाण्याचा प्रश्न अजूनही सतावतोय. तर अशा भागांना देखील हा पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे, पण एकदमच हा पूर्णपणे सगळे एका दिवसात सगळे कव्हरिंग करणार नाही आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे मान्सूनवरती आणि मान्सूनच्या या भाग बदलत पडणाऱ्या गोष्टींमुळे थोडी चिंतासुद्धा वाटते.
हां. हं.
आणि हा जो पाऊस येतोय हा पाऊस अवघ्या 6 दिवसपर्यंतच मजल मारणार आहे.
हां.
त्यानंतर परत त्याच्यामध्ये थोडा गॅप मिळणार आहे. तो गॅप म्हणजे गोल्डन चान्स म्हणूयात आपण शेतकऱ्यांसाठी.
हां, हां.
तर उदाहरणार्थ 20-21ला जर पाऊस सुरू झाला तर 27पर्यंत तो मजल मारेल आणि 27-28पासून तो चक्क 6 ऑक्टोबरपर्यंत तो विश्रांतीही घेणार आहे. त्या विश्रांती बाबतीत अजूनही आपण पूर्णपणे ठाम नाही आहेत.
हं.
कारण याचं एवढंच आहे की बंगालचा उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार करतोय.
हां, हां.
लो प्रेशर तिथे निर्माण देखील होत आहेत.
हं.
आता एक सध्या एक लो प्रेशर झालंय ओडिसा आणि छत्तीसगड मार्गे झारखंड घेत तो MP प्रवेश केला आहे.
हां.
MP प्रवेश केल्यामुळे आज सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी गरमीची लेवल, धुरकट वातावरण, ढगाळ पाऊस असं कंडिशन आजच्या 9 सप्टेंबरला देखील शेतकऱ्यांनी पाहिली आहे.
हां, बरोबर.
आणि असं चक्क अजून 2-3 दिवस पाहणार आहेत.
हां.
पण याचं कंडिशन ज्यावेळेस दिल्लीपर्यंत जाईल त्याच वेळेस तिकडनं मान्सून पूर्ण वेगाने परतीचा प्रवास करू सुरू करेल. यालाही 4-5 दिवस लागणार आहेत.
हां, हां.
राजस्थानमधून निघाला 4 दिवसात तो पूर्ण करेल. महाराष्ट्रामध्ये परतीचा प्रवास सुरू करायला त्याला 20 तारीख उजडेल.
हां, बरोबर.
त्यामुळे 19 तारखेपासून याचे बदल सुरुवात होतील आणि 20-21 पासून पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होईल. आता याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रातही चांगला असणार आहे, त्यामुळे तिथल्याही शेतकऱ्यांनी काही घाबरायचं काम नाही.
हां, एक हां.
राहिली गोष्ट ह्या 2-3 दिवसाची, तर ह्या 2-3 दिवसामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदियामध्ये सतत पाऊस पडत राहणार आहे. भाग बदलत पडत राहील. जळगावमध्येही काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे.
हां.
छत्रपती संभाजीनगरची उत्तर बाजू, जालन्याचीही काही थोडक्या बाजूंमध्ये या 2-3 दिवसामध्ये पाऊस होत राहील. ढगाळलेलं वातावरण, वारं वगैरे सगळ्या गोष्टी असणार आहेत.
हां. तर सर, काही शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या. तर मी ते तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे.
बोला ना.
तर पहिल्या मित्रांची कमेंट आहे की नगर पाथर्डी तालुक्यात मोठा पाऊस कधी आहे?
नगर पाथर्डी या पावसात तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले, सध्याची कंडिशन तशी नाही आहे त्या भागांमध्ये.
हं. हां.
यांना 20-21 पर्यंत वाट पाहावीच लागणार आहे.
हं, हं.
तोपर्यंत झाला तर गरमीच्या लेवलमुळे एक दोन एक दोन खेळायला होत राहील, सर्वदूर तो पाऊस नाही होणार.
हां. हां, हां. आणि दुसरी कमेंट आहे सर, सोलापूर जिल्हा अकोट तालुक्यामध्ये पाऊस कमी आहे का? कमी आहे.
सोलापूर जिल्हा अकोट तालुका म्हणतायत का?
हां, हां, बरोबर आहे.
नाही, त्यांच्या सगळ्याच तालुक्यामध्ये म्हणावा असा पाऊस नाही आहे.
हां.
आणि याच्याबरोबर साताऱ्याचा भाग येतोय, काही पंढरपूर एरिया सुद्धा येतोय, नगर आणि नाशिक पुणे परिसर सुद्धा आता खडकवासला भरलंय म्हणजे काय सगळ्याच भागांमध्ये तो पाऊस पडलेला नाही आहे.
हं.
जायकवाडी धरण भरलंय म्हणजे काय नाशिकचा पूर्ण भागात पिण्या इतकं पाणी सुद्धा नाही आहे.
हं.
तर अशा पद्धतीने सगळीकडे थोडी थोडी कंडिशन आहे. बीडमध्येही काही मोजके भाग आहेत. तर अशा शेतकऱ्यांना ती संधी मिळणार आहे परतीच्या प्रवासात.
हं, हं. आणि तिसरी कमेंट आहे सर, कोल्हापूर जिल्ह्यात कधी पाऊस पडेल?
कोल्हापूरला सुद्धा परतीचं रिटर्निंग आहे आणि त्या अगोदर एकदा 16-17 सुद्धा एक कंडिशन बनणार आहे, त्याच्यामध्ये थोडा पाऊस त्यांना होईल आणि त्यांच्या भागामध्ये 22 सप्टेंबरला चांगल्या पावसाला सुरुवात करेल.
हं, हं. आणि सर चौथी कमेंट आहे, जाफराबाद भोकरदन कसा पाऊस राहील?
यांना भाग बदलतच पाऊस असणार आहे पुढचे 4 दिवस आणि चांगला पाऊस 21 पासून सुरुवात करेल, 20-21 पासून.
हं. आणि पारनेर तालुक्यात रंजनगाव इथे पाऊस कसा राहणार?
पारनेर तालुका, अहमदनगर जिल्हा.
हं. हां.
गावाची सिस्टम सांगायचं म्हणलं तर आता सध्या ते सर्वदूर पाऊस नाही राहिलेला.
हं.
तर यांच्या परिसरामध्ये ढगाळलेलं वातावरण, धुई, दाट उद्या साईडला पाऊस पडणं अशी कंडिशन घडत राहणार आहे.
हं, हं. हां.
चांगला पाऊस यांना 20 तारखेच्या पुढेच आहे.
हां, हां. आणि सर आता हे जो पाऊस आहे, पावसाने जो विश्रांती घेणार आहे आता पाऊस, तर या पावसाची विश्रांती किती दिवस राहणार सर?
ही 4-5 दिवस 15 पासून यांच्या परिसरात बघायला गेलं तर सोलापूर वगैरे भागात ते 13 पासून आहे आणि मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये 14 पासून आहे.
हं. हां, हां. 14 पासून समजा. बरं, बरं. Okay, okay. धन्यवाद सर.
हां, आणि त्यातल्या पूर्व विदर्भामध्ये फक्त 3 दिवसात संधी आहे. भंडारा असेल, गोंदिया असेल, त्यांना 17 पासून ते 18-19 पर्यंतच विश्रांती आहे.
हां.
परत त्यांना पाऊस सुरू होणार आहे.
हां, हां, हां. Okay, okay. धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you. हो.
हो.